Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर 4-5 दिवस झाले आम्ही काय ब्लॉग बनवला नव्हता, कारण की माझी दाढ दुखत होती आणि आता ती पूर्णपणे बरी झाली आहे. सूज पण कमी झाली आहे, आता सुजलं होतं. आणि आता चालले आम्ही बाहेर ब्रेकफास्ट करायला. खूप दिवसानंतर हे बोललेत की जाऊया. माझी दाढ पण बरी नव्हती, मला काय खायला जमत नव्हतं, फक्त फ्रूट्स खात होते आणि भात वगैरे खिचडी असं. तर हे बोलले की आज जरा बाहेर जाऊया आणि ब्रेकफास्ट करूया. तर आम्ही चाललोय खूप दिवसानंतर बाहेर ब्रेकफास्ट करण्यासाठी. पिकू पण चालले आणि थोडंसं सामान वगैरे पण घ्यायचं आहे. चला आता बाहेर जाऊया. चलो.
पिकू, काय पाहिजे तुला?
पैसे बघितले तिने खिशात ठेवताना.
चल चल.
चला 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 चला. शूज लाईट बिल काढलं. इथे आहे ना आम्ही मसाला डोसा ऑर्डर केला आहे आणि इडली आणि दालवडा. तर इथे बघ किती छान बनवतात मसाला डोसा, चटणी वगैरे टाकून. मला ना इथला मसाला डोसा खूप आवडतो. तर इथे ना आमच्यासाठी आम्ही मसाला डोसा ऑर्डर केला होता आणि दालवडा, आणि पिकूसाठी आहे ना इडली ऑर्डर केली होती. तर बघा पिकू कशी खाते, पूर्ण अंगावर वगैरे ना तिनं सांडून घेतले. तिला भरवतो तर नको बोलते ती. तर आता आहे ना आम्ही बाहेर गेलो होतो, तर घरी आलो आणि इकडे बसले ते काम करत त्यांचं. आणि पिकूला पण आहे ना ट्रायलसाठी कपडे आलेत, म्हणजे तिची पण शूटिंग आहे आता कधी माहीत नाही, पण तिला ट्रायलसाठी कपडे आलेत. आणि पिकू आहे ना इथे आहे गॅलरीमध्ये, तिची फ्रेंड आली आहे. हाय कर हाय.
पर्यंत चांगलं वाटतं.
आणि इथे तिची फ्रेंड बसली आहे इकडे खिडकीत आणि इथे पिकू आहे. जास्त झुलायचं नाही, ओके? ए मागे ये. आणि मी आहे ना इथे तुळस लावले आणि मेथीची भाजी लावली होती, पण ते मेथीची भाजीचं काय झालं ते मला कळलंच नाही. खूप दिवस झाले अजून काय वरती आली नाही, एवढीच आली आहे फक्त. आणि इथे तुळस लावले. मला ना झाडं लावायचे आहेत, गुलाबाचं वगैरे झाड लावायचे. इथे गुलाबाचं वगैरे पण झाडं लावायचे आहेत. तर आता बघू कधी टाईम भेटतो. ए कुठे कुठे, चला घरात. पडला. काय करते? दिदाला हाय कर हाय. तिथं नाही येत, ती लांब आहे ना. इथे कशी येणार? हा कुत्ता येतो भू भू करायला. तर चला आता पिकू खेळते, मी जेवण बनवते. तिला आता गॅलरीत सोडत नाही, आतमध्ये घेऊन जाते. चल चल, जायचं घरात. टाटा कर, टाटा, चल चला चला. इथे आहे ना पिकू झोपून वगैरे उठली, 5 वाजलेत आणि तिला इथे खायला ऑरेंज वगैरे दिले. खा खा, तुझ्या हाताने तू खा. भरवू तुला? नको ना? का नको? तू नाही हाताने खात माझ्या? माझ्या हाताने नाही खात तू. नीट खा नीट. तिला आहे ना असे पीस का करून दिलेत मी, बिया काढून दिलेत, मग तिचं ती खाते. ओके, नाही घेत. घ्यायला गेले तर हॅट म्हणते. हात नाही लावायचा तिच्या खाण्यापिण्याला. ते बिया बिये. दुसरं का, दुसरं खा, दुसरं का. खाऊन पिऊन झाल्यानंतर या दोघांचं काय चाललंय बघा, डान्स. काय करते तू? तर माझं आहे ना अजून एक काम राहिलं आहे, पिकूचा बर्थ सर्टिफिकेट काढायचं आहे. आम्ही काय अजून काढलं नाही, म्हणजे गेलो होतो 2-3 वेळा, पण त्यांचा लंच टाईम झाला एकदा. एकदा तर खूप मोठी रांग होती, उभं राहिलो तर पिकू राहत नव्हती. असं आहे ना करत करत 2-3 वेळा फुकट गेले आमचे. तर बघू आता उद्या मी एकटी जाणार आहे आणि घेऊन येणार आहे. पिकूला मी घरातच ठेवून जाणार आहे. उद्या पिकूला पण नाही नेणार आणि यांना पण नाही नेणार, दोघांना पण घरातच ठेवून जाणार आहे. बघू आधी राहते काय, राहत नाही ती तशी, पण सांभाळते.
राहील राहील, काय टेन्शन नको घेऊस, मी सांभाळेल बरोबर.
<laughs> तुम्ही मोबाईल देणार तिला, मग ती राहणार.
हा, मग तू नाही देत काय घरात मोबाईल?
मी तिला, तुम्ही गेल्यावर मी तिला TV लावून देते, मोबाईल मी तिला कधीच देत नाही, तुम्हीच मोबाईल देता तिला.
काय पाहिजे?
तर जाणार आहे मी उद्या आणि बघू बाबा दाखला भेटतो काय.
भेटेल भेटेल.
भेटला तर
माझे पाया पडून जा, भेटेल तुला.
चालेल.
आणि देवाचे पण पाया पड, पहिले देवाचे पाया पड.
ओके. ना हे 2 गारमेंट आलेले आहेत इथे शूटिंगसाठी, तिचे फोटो काढायचे हे कपडे घालून. तर आता फोटो वगैरे काढून घेतो आम्ही. तर पिकूचे ना शूटिंग आले, तर पिकूला आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. तिचं सिलेक्शन पण झालं, पण तिला आहे ना सर्दी झाले की सर्दी झाले. <laughs> तोंड बिंड बघा तिचं कसं झालंय एकदम. तर ताप पण येत होता तिला मध्ये मध्ये आणि सर्दी पण झाले, त्यामुळे म्हटलं शूटिंग कॅन्सल करावं, पुढे ढकलावं थोडंसं, तिला बरं वाटेपर्यंत, है ना? हां, करणार तू शूटिंग?
डोळ्यातून पण पाणी येतं तिच्या.
शूटिंग करते तू?
ना बरं ना ना. <laughs> मग आता कधी शूटिंग? ते तिची सर्दी वगैरे पूर्ण कंप्लीट होते त्याच्यानंतरच, एवढ्यात नको आता.
शूटिंग आता
पण आता तुमचं एक्झिबिशन पण असेल ना,
एक्झिबिशन आहे आणि क्लायंटला अर्जंट पण आहे.
त्याच्यासाठीच.
तो बोलतो ये वीक में कैसे भी करके शूट करो.
किती गारमेंट आहेत?
गारमेंट आहेत माहिती नाही मला, पण बघावं लागेल.
10-15 असेल तर ठीक आहे.
तेवढंच असणार.
तो ठीक आहे, है ना थंटू?
ती आहे ना राहते तशी घरात, पण बाहेर गेल्यानंतर परत जास्त प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे बोलतो नको.
हवेवर दादरला जायचं आहे इथून 1 तास.
बघूया दुसरा कोण मुलगा वगैरे असेल ना,
हां, दुसरा मुलगा छोटा असेल तर.
छोटा मुलगा वगैरे कोण असेल तर त्यांना त्यांचा प्रोफाईल पाठवतो मी. पिकू, शूट कॅन्सल करायची हा यावेळेस तुझी, बरी झाल्याच्या नंतर करूया आपण. हां.
नाही करायचं ना शूटिंग? पोज नाही द्यायची ना? नाही द्यायची ना पोज? हां, बरं नाही ना तुला फोन नाही द्यायचे, नाही द्यायचं.
केस बघ कसे झाले कुरळे.
केसच कुरळे झालेत. ई
तुझे केस धुतले नाहीत ना अजून?
2 दिवस केस नाही धुतली म्हणून अशी झाले. सर्दी आहे ना त्यामुळे केस नाही धुतली. अंघोळ घालून पण तिला स्वेटरच घालून ठेवते. असं नाही करायचं, डोळ्यात जातात केस. हो अबी अबी <laughs> नाटकी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.